पुन्हा एक तांबोशी.
रुको जरा, सबर करो.
नमस्कार मित्रांनो, सी मॉन्स्टरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी Vaibhav चव्हाण पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. आलोय fishing साठी, म्हणजे एक lure भेटला आहे मला, म्हणजे जवळजवळ lockdown मध्ये घेतला होता आणि आता मला तो सापडला आहे साफसफाई करताना, तर तो यूज करणार तो तुम्हाला दाखवत होतो. आणि आपण स्पॉटला इथं पोचलो आहोत, तर बघूया काय काय होतं आहे. त्या लूरचं नाव आहे लुकानाचा फॅल्कॉन, 20 ग्रॅमचा आहे तो. तर चला स्टार्ट करू, बघू काय मिळते आपल्याला. तर मित्रांनो, हा बघा, हा lure आहे तो lockdown मध्ये घेतला होता आणि आज सापडला आहे. अँकर वगैरे त्याचे आहेत तसेच आहेत, म्हणजे मी थोडा यूज केला होता त्यावेळी, तर त्यावेळी मला काय कॅच नाही झाला होता, एकच दिवस यूज केला होता. आणि हा आपला बीच ऑकर डुओ कंपनीचा, हे दोन लूर्स आता यूज करून बघणार आहे. सर्वात सर्वात पहिला हा मारतो, हा यूज करून बघतो, जर याच्यावर कॅच झाल्या तर हा नाही, मग हा तसंच राहणार आहे. तर बघूया कशावरती कॅच होत आहे आपल्याला. पाणी भरतंय आता, हाय टाईड चालू झालेली आहे. ही पहिली कास, थोडं पाणी भरलं, अजून कॅच होणार आपल्याला 100%.
परफेक्ट पाण्याला आलेलो आहे. जसं पाहिजे तसं परफेक्ट पाणी आहे. भरती लागलेली आहे. लुकानाचा फॅल्कॉन, लुकाना फॅल्कॉन चांगलं काम करताना.
पुन्हा एक तांबोशी. एक चांगल्या साईजची तांबोशी लागली आपल्याला, ही एक. तर मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 8 आणि व्हिडिओ थांबवतोय. समुद्राला वारा पण झालाय थोडा. तर आजच्या कॅच तुम्हाला दाखवतो. चांगले चांगले मासे भेटलेत आपल्याला, 3 मासे भेटलेत. तर हे बघा, दोन तांबोशी, एक कोकेरी. तांबोशी आपल्याला लुकानाच्या फॅल्कॉनवरती मिळाल्या त्या लूरवरती, आणि कोकेरी आत्ता आपल्याला भेटली त्याच्यावरती. तिची व्हिडिओ झाली नाही, आपला कॅमेरा झाला स्विच ऑफ आणि आपला सेटअप नेहमीचा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटू.